काही नाही, आता जिल्हा परिषद निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. अजून तारखा त्याच्या जाहीर व्हायच्या, त्या तारखा एक 4-2 दिवसात जाहीर होतील आणि आचारसंहिताही लागेल. परंतु आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी तालुक्यातल्या ठरवले, अजितदादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे काय उमेदवार उभे करणार आहोत आम्ही, ते उमेदवार अतिशय सक्षम आणि सदृढ करणार आहोत की जेणेकरून गेल्या 5 वर्षापूर्वी जे निवडणूक ज्या पद्धतीनं आम्ही लढून दैदिप्यमान असं विजय मिळवला, त्याच्यापेक्षाही जास्त पुढं जाऊन आम्ही चांगला विजय मिळवण्याचा प्रयत्न या उद्याच्या निवडणुकीमध्ये 100% करणार आहोत. त्याच्यात कुठेही आमचे कार्यकर्ते कमी पडणार नाही.
आता आपल्याला
आता त्यांचं पाऊल पहिलं आहे का दुसरं आहे ते तुम्ही ठरवायचं आहे. ते लोक जे काही निर्णय घेतील, लोक जे काही ठरवतील ते आम्ही सगळे मान्य करणार आहोत. त्याच्यात कुठेही आमचा काही दुमत नाही आहे, असं कुठं जाणवत नाही आहे. आता यवतची बैठक झाली, बरेच लोक होते, तर त्या सर्वांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही जो काही निर्णय घ्याल आणि जो काही उमेदवार द्याल त्याचा प्रचार आम्ही सगळेजण अगदी जीव तोडून करू, अशा पद्धतीने त्यांनी आम्हाला तिथं सुद्धा सांगितलं आहे आणि सगळीकडे तेच सांगतात. असं काय कोणी फार हे करत नाही, ओढाताण करत नाही आहे.
राष्ट्रवादीच्या
काही नाही, तालुक्यातल्या सर्वसामान्य लोकांची जी काही छोटी मोठी कामं असतात ती कामं होणं फार गरजेचं असतं आणि त्याला पंचायत समिती सदस्य असेल, जिल्हा परिषद सदस्य असेल किंवा जिल्हा परिषदचे पदाधिकारी असतील, पंचायत समितीचे सभापती, उपसभापती असेल, यांच्यावर फार मोठी जबाबदारी असते. आणि त्यांनी ठरवलं एक लोकांना न्याय द्यायचा आणि लोकांची छोटी मोठी कामं झाली पाहिजेत, ती करण्याचा प्रयत्न आम्ही सगळ्यात जास्त करणार आहोत.